आंबेगाव पत्रकार संघ आणि त्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या या कार्यशाळे म्हणून साठी म्हणून तुम्ही सर्व उपस्थित झालात मुळात पत्रकार पत्रकारांना शिकावं आणि पत्रकारांना शिकवावं असे दिवस राहिलेत का आ, त्या त्या फुप, फुप, वरत, हा मूळ प्रश्न आहे त्यामुळे त्यातही तुम्ही जो प्रयत्न करताय त्यासाठी म्हणून तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा मंचावर अनेक मान्यवर आणि अत्यंत आदरणीय असे दिलीप वळसे पाटील सर ज्यांच्याकडे खरंच म्हणजे राजकारणामध्ये सध्या आ थोडा आदर्श व्यक्ती म्हणून बघावं त्यांच्याकडे थोडं आदरानं बघावं अशी व्यक्तिमत्व खूप कमी उरली आहेत आणि त्यातलं एक व्यक्तिमत्व हे तुमच्या मतदारसंघातून येतं तुमच्या भागातून येतं त्यासाठी म्हणजे त्यांचाही खरं तर त्यांचं मार्गदर्शन पत्रकारांना असणं खूप गरजेचं आहे कारण ते अत्यंत आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आहेत पत्रकारितेता त्यांचाही छोटासा का असो नो अनुभव आहे सुरुवातीच्या काळातला त्यामुळे दिलीप वळसे पाटील सर माझे मित्र सहकारी उमेश कुमावत ज्यांनी सातत्यानं गेल्या काही वर्षामध्ये टी व्ही पत्रकारितेला एक वेगळा आयाम दिला आणि इतकंच नाही तर टी व्ही नाईनसारखं उत्तम मराठी चॅनल जे आहे ते अग्रगण्य ठेवलं त्याचबरोबर एस एम देशमुख सर जे आदरणीय आहेत आमच्यासाठी पत्रकारांसाठी सातत्यानं झटणारे तुमच्या स्थानिक पातळीवर डी के वळसे पाटील असतील त्याचबरोबर लोणकर साहेब असतील पुण्याचे शरद पा पावळेसाहेब या सर्वांचं मी अभिनंदन करतो या पूर्ण कार्यशाळेसाठी म्हणून आणि ज्यावेळेला आपण पत्रकारिता आणि पत्रकारितेच्या बदलणाऱ्या स्वरूपावर बोलतो आहे आणि भविष्यातले काय धोके आहेत भविष्यातले काय चॅलेंजेस आहेत यासंदर्भात बोलतो आहे त्यावेळेला मुख्यतः पत्रकारितेतला सर्वात मोठा जो धोका आहे ना तो पत्रकार हा पत्रकार नाही राहिलेला पत्रकार हा डावा पत्रकार झाला आहे किंवा उजवा पत्रकार झाला आहे हा सगळ्यात मोठा धोका आहे सध्याचा आणि जोपर्यंत पत्रकार पत्रकार होणार नाही तोपर्यंत पत्रकारिता काही शिल्लक राहू शकणार आहे त्यामुळे आपण ज्या मार्गानं जातोय तो अत्यंत खडतर अत्यंत भयावह अशा स्वरूपाचा मार्ग आहे आणि त्या मार्गाने जात असताना कमीत कमी चिंतन मनन करण्याची आपल्याला गरज आहे आणि त्यासाठी म्हणून अशा कार्यकशाळांचीही आपल्याला गरज आहे लोकशाहीचं मुख्यतः आपण चार आधारस्तंभ म्हणतो त्यातले तीन प्रमुख आधारस्तंभ आहेत चौथा आधारस्तंभ हा आहे पण आणि नाही पण त्याला संवैधानिक अशा स्वरूपाची खूप काही मान्यता नाही आहे पण तीन आधारस्तंभ कोणते तर विधीपालिका आहे कार्यपालिका आहे आणि न्यायपालिका आहे मधल्या काळामध्ये म्हणजे गेल्या तीस चाळीस वर्षांमध्ये आपण जी विधीपालिका होती संसदीय प्रणाली होती ते चालवणारे जे आमदार खासदार होते त्यांच्या मुळात विश्वसार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण कोणी केलं तर पत्रकारितेच्या माध्यमातून एक मोठं प्रश्नचिन्ह त्यांच्यावरचं उपस्थित झालं मग त्यांचे भ्रष्टाचाराची प्रकरणं असतील त्यांची वागणूक असेल या माध्यमातून त्यानंतर कोण होतं कार्यपालिका किंवा प्रशासन होतं प्रशासनावरचे अनेक प्रश्नचिन्ह तयार होत गेले ते आपण मांडत गेलो त्यातून त्यांचीही विश्वासार्हता कमी होत गेली त्यानंतर अत्यंत महत्त्वाची पालिका होती ती न्यायपालिका होती आणि मधल्या काळामध्ये गेल्या दहा एक वर्षामध्ये या न्यायपालिकेवरचा विश्वासही जवळजवळ सर्वसामान्य माणसाचा कमी होत चाललेला आहे आणि मग काय झालं तर जे आपण आधारस्तंभ म्हणतो त्या सर्व आधारस्तंभांना तडे गेल्याचं चित्र चे तयार झालं आणि हे तडे कोणी तर जे जो आधारस्तंभ इनव्हिजिबल आहे जो दिसतच नाही अशा आधारस्तंभाच्या माध्यमातून जे प्रश्न उपस्थित केले गेले, -गेले त्यातून मग हे आधारस्तंभ खिळखिळे झाले पूर्णत हे करत असताना आपल्याला हे सातत्यानं लक्षात घ्यायला हवं की ज्या वेळेला आपण वाईटाकडे बोट दाखवतोय त्यावेळेला चांगल्यालाही आपण प्रशस्तीपत्र देणं चांगल्याबद्दलही बोलणं हे खूप गरजेचं आहे जर ते नाही केलं तर आज जी परिस्थिती तयार होते ती परिस्थिती तयार होते आणि त्याला आपण कारणीभूत हे आपण मान्य केलं पाहिजे पत्रकार म्हणून कारण आपण चांगल्याला चांगलं म्हणणं विसरून गेलो आणि फक्त वाईटाकडेच इशारा करत राहिलो आणि त्यातून मग प्रत्येकजण प्रत्येकाकडे अविश्वासतेने पाहायला लागलं आणि कोणावरच विश्वास उरला नाही अशी परिस्थिती तयार झाली आणि त्यामुळे पत्रकार म्हणून आपल्याला आपण स्वतःची विश्वासार्हता गमावत असताना इतरांचीही विश्वासार्हता जपणं आणि स्वतःचीही विश्वासार्हता जपणं हे अत्यंत गरजेची आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी म्हणून अशा कार्यशाळांची अत्यंत गरज आहे एक काळ होता जेव्हा आपण सातत्यानं अन्न पाणी निवारा या विषयांवर बोलायचो आता आपण अन्न पाणी निवारा या विषयांवर जवळजवळ बोलतच नाही कारण तो अत्यंत महत्त्वाचा विषय आपल्याला वाटतच नाही खूपच दुय्यम विषय होत चालला आहे म्हणजे माध्यमांमध्ये तरी ग्रामीण भागातल्या पत्रकाराला त्याचं महत्त्व आजही कळतं आणि त्यामुळे ग्रामीण पत्रकारिता ही अत्यंत गरजेची ग्रामीण पत्रकारितेला अनेक अडचणी आहेत आम्ही मुंबईमध्ये पत्रकारिता करतो मुंबईत पत्रकारिता करताना आम्हाला खूप सुरक्षित असं वातावरण असतं सहजासहजी कोणी आम्हाला गाब गालबोट लावेल अशी परिस्थिती नसते मात्र मी समजू शकतो की सुरक्षेचा प्रश्न अत्यंत कळीचा प्रश्न आहे ग्रामीण पत्रकारितेतला आणि त्यामुळे स्थानिक राजकारण्यांना स्थानिक प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन चालण्याशिवाय पर्याय उरत नाही आणि मग तिथे पत्रकारिता सातत्यानं आपला जीव जो आहे तो धोक्यात टाकत असते किंवा गमवावत जातात त्यामुळे आपल्याला त्यातून मार्ग काढावा लागेल ही परिस्थिती आपणच बिघडवली आहे त्यातून आपल्याला मार्ग काढत स्वतःचा मार्ग शोधावा लागेल आणि तो मार्ग जर आपण शोधू शकलो नाही तर मग सरकारने आपल्याला संरक्षण द्यावं आपण ज्यांच्या विरोधात बोलतो ते आपल्याला संरक्षण देतील का ते कधीच देणार नाही त्यांच्याकडून अपेक्षा कशी करायची आपण मुळात प्रशासन ज्याचे आपण सगळे धिंडवडे काढतो ज्यांच्याबद्दल सातत्यानं आपण त्यांचे भ्रष्टाचार उघड करतो ते आपल्याला सुरक्षा देतील का तर ते देणार नाही आपल्याला संघटितपणे आपणच आपल्यासाठी सुरक्षेची व्यवस्था आपणच एकत्रितपणे उभं राहावं लागेल मग तुषार खरात सारखा माणूस अरेस्ट होतो किंवा त्याला कारागृहात डांबलं जातं आपल्यातलं कोणी बोलत नाही खूप तुरळक असतात जे पत्रकं काढतात त्याच्या व्यतिरिक्त कोणीच काही करत नाही काळी फट काळी फीत लावूनही रस्त्यावर कोणी उतरत नाही कारण भीती असते की सध्या असलेल्या अस्तित्वातल्या सत्ताधाऱ्यांकडून आपल्याला उद्या अडचण केली जाईल त्यामुळे पत्रकार हा खूप अडचणीत असलेला असा विषय झालेला आहे आणि त्यामुळे सत्ताधारी पत्रकाराला आपल्याबरोबर ठेवू पाहतोय प्रशासन आपल्याबरोबर ठेवू पाहत आहे न्यायपालिका असली नसली तसा वापर करून घेत आहे आणि याही परिस्थितीत आपल्याला मार्ग काढायचा मार्ग काढण्याशिवाय पर्यायने जर तुम्हाला पत्रकारिता आणि लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर आपल्याला या ठिकाणी स्वतःसाठी म्हणून मार्ग शोधावा लागेल इतकंच नाही तर तुषार करा त्यांना एकीकडे अटक होते ते कारागृहात जातात ते दोषी असतील आपण त्यांना पूर्णतः क्लीनचीट देण्याचा अधिकार आपल्याला नाही आपण त्यांना क्लीनचीट देऊ नये पण ज्या स्वरूपामध्ये त्यांना अटक करण्यात आली एखादी गुन्हा दाखल अटक होते हे कसं शक्य आहे तुम्ही सकाळी मुंबईतून त्याला घेऊन जाता घेऊन गेल्यानंतर त्याची चौकशी होते आणि चौकशी दरम्यान गुन्हा दाखल होतो आणि लगेच पंधरा मिनटामध्ये तीन तीन अत्यंत गंभीर दु गुन्हे जिथे तुम्हाला जामीन मिळणं शक्य नाही अशा गुन्ह्यांमध्ये तुम्हाला अटक कशी केली जाते असा प्रश्नही उपस्थित जर आपण करू शकलो नाही तर निश्चितपणे आपणच आपला जीव भोगतो आणि ते करणं अत्यंत गरजेचं आहे दबाव निश्चितपणे असेल पण बोलावं लागेल थोडं फार का असो ना आपल्याला बोलावं लागेल जर ते आपण बोललो नाही तर आपलं अस्तित्व धोक्यात येईल आणि त्यामुळे ते बोलावं लागेल एकीकडे तुषार करतांसारखी उच्च प्रकरण येतं दुसरीकडे प्रशांत कोरटकर नावाचा माजी पत्रकार त्याचंही प्रकरण येतं प्रशांत कोरटकर सारखा माणूस अनेक दिवस अगदी तो विदेशात पळून गेला इथपर्यंतची चर्चा होते इतक्या दोन टोकांवर पत्रकारिता केली आहे म्हणजे एकीकडे काही करू पाहणाराही कारागृहात जातोय आणि खूप काही करूनही एखादी जण कारागृहात जात नाही अशी परिस्थिती आहे त्यामुळे आपणही आपल्या व्यवसायाला आत्मचिंतन मनन करण्याची गरज आहे कारण या दोन्ही प्रवृत्ती आपल्यातल्याच आहेत आणि त्यामुळे आपल्याला विचार करण्याची गरज गरज आहे त्याशिवाय पत्रकारिता टिकू शकणार नाही वैयक्तिक आकस हा कधी नसायचा मुळात राजकारणांकडून मी दिलीप वळसे पाटलांबरोबर काम केलं त्याला आम्ही मंत्रालयामध्ये आम्ही मंत्रालयामध्ये अनेक विषय असे मांडले जे अडचणीचे होते सत्ताधाऱ्यांसाठी तत्कालीन सत्तेसाठी मात्र आज बातमी लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी कधीही आमच्यावर आकस ठेवला गेला नाही किंवा राजकारण्यांनी सूडबुद्धीनं आमच्या विरोधात कोणतेही अशी अडचण तयार करण्याचा प्रयत्न केला नाही की ज्यातून आम्ही अडचणीत येऊ म्हणजे दिलीप वळसे पाटील साहेब मी मंत्री म्हणून बघितले आहेत मी विधिमंडळाचा अध्यक्ष म्हणून बघितले आहेत विधानसभेमध्ये मी एक किस्सा म्हणून सांगतो आणि मी तो हा सातत्यानं सांगतो वळसे पाटील साहेब नागपुरात एका चित्रपटाला म्हणून अनेक आमदार गेले लवकर कामकाज संपलं होतं आमदार गेले आता चित्रपटाला आमदार गेले याची बातमी आम्ही दाखवली आणि ती दाखवली असताना अनेक आमदार गेलेले होते मंत्री गेलेले होते दिलीप वळसे पाटील साहेब अध्यक्ष होते मला बातमी कळल्यानंतर मी तिथे पोहोचलो आणि तिथे कार उभी होती कार कारवर विधिमंडळाचा झेंडा लागलेला होता मी ती शूट केली दाखवलं दाखवल्यानंतर बातमी चालली रात्री उशिरापर्यंत ती त्या बातमीनं बराच धुमाकूळ घातला राजकारण्यांनी आपल्या आपल्या मार्गानं आपल्या घराचा बंगल्यांचा रस्ता पकडला बातमी दुसऱ्या दिवशी छापूनही आली साधारण साडेबारा एक च्या सुमारास मला दिलीप वळसे पाटील सरांचा इथून त्यांचा जो बहरा असतो तो आला आणि आमच्या त्या माईक स्टँडला त्यांनी निरोप दिला तुम्हाला दिलीप वळसे पाटीलय म्हटलं ठीक आहे मी गेलो त्यांच्या कॅबिनपर्यंत सर नेहमीप्रमाणे कोणत्या तरी फाईल चेक करत होत आहे चेक करत असताना त्यांनी त्यांच्या मधले त्यांची एक विशिष्ट नजरे बसल्यानंतरची त्या नजरेतून असं वर बघितलं नागपूर अधिवेशन सुरू होतं आणि ते बघितल्यानंतर तर ते मला म्हंटलंय मला काही योग्य वाटलं नाही तू ज्या पद्धतीने बातमी केली असती म्हटलं काय झालं तर म्हणे माझी गाडी तिथे नसताना तू माझी गाडी बंगल्यावर शूट केलीस त्याचा झेंडा शूट केलास आणि असं दाखवलंस की दिलीप वळसे पाटील हे तर चित्रपट बघायला गेले होते मी म्हटलं सर नाही काहीतरी चुकीचं होतंय असं काही के मी केलेलं नाही आहे ती गाडी तिथेच उभी होती थेटरच्या थे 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 खाली मला म्हटलं नाही तू खोटं बसतायस म्हटलं सर खरं सांगतो मी तुम्हाला मी शूट तिथेच केली गाडी म्हणे नाही मला तिथे गाडी उभी नव्हती मी म्हटलं सर एक काम करा ज्या चौकामध्ये ते थिएटर आहे त्या थिएटरच्या आजूबाजूला सीसीटीव्ही कॅमेरा लागलेले आहेत तुम्ही सी सी टी व्हीतल्या श माहिती मागवा जर तुमची गाडी संध्याकाळी सव्वा सहा वाजता तिथे उभी नसेल तर म्हटलं तुम्ही द्याल ती शिक्षा मी घ्यायला तयार आहे असं म्हणून विषय संपला मी बाहेर गेलो बाहेर गेल्यानंतर परत साडेतीन चार वाजता परत सरांचा बाहेर आला तो मला म्हटला सरांनी बोलावला अरे म्हटलं झालं ना आता सर बऱ्या बऱ्यापैकी रागवलं होतं माझ्यावर म्हटलं आता झालं की आता आता परत काय ते म्हंटले नाही तुम्हाला परत बोला गेलो परत परत गेल्यानंतर दिलीप बाळाचे पाटील साहेब नेहमीप्रमाणे आपले फाईल चेक करत बसलेले होते माझ्याकडे बघितलं आणि बघून म्हटले माय अपोलॉजी म्हटले मला चुकीची माहिती दिली माझ्या लोकांनी गाडी तिथेच उभी होती तू दिलेली बातमी बरोबर होती मुळात हे जे मोठेपण आहे ना की एखादी गोष्ट आपली चुकली तरी ती स्वीकारणं ही स्वीकारण्याची मानसिकता ही त्या त्या राजकारण्यांमध्ये होती आत्ताच्या राजकारण्यांमध्ये ती उरलेली नाही तिथे ते तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये गुन्हेगार ठरवतील आणि तुम्ही चुकीची बातमी कशी दिली हेच सांगण्याचा प्रयत्न करतील आणि त्यामुळे खरंच आदर्श चांगल्या राजकारण्यांची गरज आहे पण राजकारण हे कशा स्वरूपात आणि कोणत्या मार्गानं जात आहे ते आपण सातत्यानं बघतोय मुळात या सगळ्या परिस्थितीमध्ये जर येणारा जो, जो बदल आहे खूप मोठ्या प्रमाणावर जो बदल होतोय जसं उमेश यांनी सांगितलं जसं एस एम देशमुखांनी सांगितलं ए आय हा खूप मोठा बदलाचा मंडळाची एक मोठी सुनामी घेऊन येत आहे म्हणजे मी त्याला लाटही नाही म्हणणार आहे खूप मोठी सुनामी आहे ए आयच्या माध्यमातून येणारी आणि ती कॉन्टेंट क्षेत्रातली आहे ती फक्त पत्रकारितेच्या क्षेत्रातली नाही आहे आणि त्यामुळे कॉन्टेंटचं प्रत्येक क्षेत्र प्रत्येक आयाम हा पूर्णतः बदलून जाणार आहे आणि तो तीनशे डिग्री बदलणार आहे आणि त्यामुळे जी माध्यमं आम्ही टी व्ही सारखं माध्यम मुंबईत बसून चालवायचो ती आता तुम्ही तुमच्या गावात चालवताय तुमचे स्वतःचे युट्यूब चॅनल आहे आम्ही ज्याला म्हणतो आम्ही चॅनल हेड आहोत तुम्ही तुमच्या भागामध्ये तुमच्या चॅनलचे आहात तुम्ही उत्तम रेव्हेन्यू घेतात अनेक पत्रकार जे स्थानिक पातळीवर म्हणजे जुन्नर मनचर आंबेगाव या भागामध्ये असो किंवा अजून आजूबाजूच्या गावांमध्ये असो छोट्या छोट्या चॅनलच्या माध्यमातून उत्तम अशा स्वरूपाची पत्रकारिता आणि रेव्हेन्यू तयार करणारे अनेक पत्रकार उत्तम काम करतात यांना हे समजून घेणं गरजेचं असेल कारण ए आय हा आपल्या व्यवसायाला पूर्णतः तीनशे साठ डिग्रीमध्ये बदलून टाकणारा असा भाग आहे आणि त्याचा तो विषय आजच आपण स्वीकारला पाहिजे जे व्यवसाय म्हणजे जगातला प्रत्येक व्यवसाय जो व्यवसाय पुढच्या तीन वर्षामध्ये स्वतःला ए आय अॅडॉप्टेबल करणार नाही ए आयला स्वीकारणार नाही तो जाईंट व्यवसाय मोठ्यात मोठा व्यवसायी पूर्णत संपून जाईल आणि त्याची जागा नव्या कोणत्या तरी व्यवसायानं घेतलेली असेल मग कितीही मोठा व्यवसाय असो जर त्या व्यवसायामध्ये ए आय अडॉप्टेशन झालं नाही तर तो व्यवसाय अस्तंगत व्हायला उशीर लागणार नाही आणि आपणही अशाच एका व्यवसायाचा भाग आहोत त्यामुळे आपल्याला ए आय समजून घेतलं पाहिजे ग्रॉकचा उल्लेख उमेश कुमारांनी केला जेमिनीसारखं टूल आलं त्याच्या अगोदर डिप्सी केलंय इतकंच नाही तर ओपन ए आय आलं तुम्ही जर ग्रॉकवर गेलात तर ग्रॉकवर तुम्हाला जाणवेल की ग्रॉक तुम्हाला पूर्ण बातमी लिहून देतं त्याला एक फक्त एक ओळ लिहून द्या की मला आंबेगाव तालुक्यात झालेल्या अशा अशा गोष्टी संदर्भातली बातमी लिहून द्या किती शब्दात तेही सांगायचं त्याला दोनशे शब्दात लिहून दे शंभर शब्दात लिहून दे तीनशे शब्दात लिहून दे तो, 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 तो अस्कलित अशा मराठीमध्ये हिंदीमध्ये इंग्रजीमध्ये तुम्हाला उत्तम अशी बातमी लिहून देतो आणि विदिन फ्यू सेकंद काही सेकंदामध्ये ठीक आहे त्याने कोणकोणत्या कौन रेफरन्सेसचा वापर बात ही त्या बातमीसाठी केला कोणत्या वेबसाईटचा केला तेही तो त्याच सेकंदाला तुम्हाला सांगतो आणि सोशल मीडियाच्या कोणत्या हँडलचा त्याने या बातमी लिहिण्यासाठी वापर केला तेही ग्रॉप तुम्हाला काही सेकंदात सांगतो ते जेमिनी करतं तेच व्हॉट्सअपचं ए आय करतं तुम्ही विचार करा की तुम्हाला आम्हाला जे लिहिण्यासाठीचे म्हणून पैसे मिळत होते मानधन मिळत होतं ते पूर्णतः संपून जाणार आहे कारण प्रत्येक जण लिहू शकणार आहे त्याला जर तुम्ही सांगितलं मला या विषयावर संपादकीय लिहून दे तर संपादकीय भाषेमध्ये तुम्हाला उत्तम असं संपादकीय हे ग्रॉक कडून लिहून मिळतं त्यात त्रुटी असतील मी म्हणत नाही त्रुटी नाही पण हे पहिलं पाऊल आहे पहिलं पाऊल जर इतकं दमदार असेल तर तुम्ही विचार करा पुढच्या काही दिवसामध्ये या ए आयची ची पावलं कोणत्या दिशेनं जातील आणि ती आपल्यासाठी कशा स्वरूपामध्ये चॅलेंजेस घेऊन येतील त्यामुळे या विषयांचा निश्चितपणे अभ्यास करा हे टूल्स जास्तीत जास्त मोबाईल्समध्ये तुमच्या डाउनलोड करा ते वापर करून घेण्याचा प्रयत्न करा अशी कार्यशाळा घेत असताना एस एम देशमुख सर मी तुम्हाला आणखी विनंती करेल की गुगल जर्नलिजम नावाची एक वेबसाईट आहे गुगलच्या माध्यमातून चालतं त्याच्यासाठीचं चा चा एक फंडिंग येतं गुगल ग्रामीण पत्रकारांसाठी म्हणून काही कोर्सेस चालवतं गुगलही अशा स्वरूपाच्या काही ट्रेनिंग्स देण्याच्या तयारीत असतं तर जर आपण संस्था म्हणून गुगलशी जोडले गेलो तर गुगलच्या माध्यमातून आपण ग्रामीण पत्रकारांसाठी निश्चितपणे काही कोर्सेस घेऊ शकतो त्यासाठी गुगलशी संपर्क करणं त्यांच्याशी त्यांना प्रोजेक्ट रिपोर्ट पाठवणं आणि त्यांच्या माध्यमातून काही कोर्सेस आपण ग्रामीण भागामध्ये घेणं हे खूप गरजेचं आहे जर ते केलं गेलं तर आणखी जी डेव्हलपमेंटल जर्नलिझम आहे किंवा जी अत्यंत टेक्नॉलॉजी रिलेटेड जर्नलिझम आहे ती करायला आपल्याला उपयोग उपयोगी ठरेल फेसबुक कॉन्टेंटमध्येही अशा स्वरूपाच्या ट्रेनिंग्स अवेलेबल आहे तुम्ही जी लोकं फेसबुकसाठी काम करत असाल यूट्यूबसाठी काम करत असाल त्यांना त्या ठिकाणी उत्तम अशी संधी उपलब्ध असते तुम्ही जर ॲप्लाय केलं तर तिथे ट्रेनिंग कोर्सेस चालू असतात फेसबुकच्या माध्यमातून तर ते कोर्सेस तुम्ही करू शकतात मुख्यत ही सगळी पत्रकारिता करत असताना तुम्ही सर्व ग्रामीण भागातून येतात जसं उमेश मी आम्ही एका कॉलेजचे विद्यार्थी होतो आम्ही दोघं उमेश माझ्या आम्ही दोघेही जळगावमधून दो येतो ग्रामीण भागातून येऊन मुंबईमध्ये स्थिरस्थावर होऊन आम्ही गेल्या पंचवीस एक वर्षामध्ये आमचं आमचं स्थान शोधण्याचा प्रयत्न केला आहे ग्रामीण भागातल्या अनेक विद्यार्थ्यांना त्यांची जी मूळ जमिनीशी जोडली गेलेली नाळ असते जी मेहनत करण्याची तयारी असते त्यातून खूप मोठी संधी आजही मुंबईमध्ये उपलब्ध आहे म्हणजे मी ज्यावेळेला मुंबईमध्ये रिक्रुटमेंट करायला जातो त्यावेळेला मला चांगली मुलं मिळत नाही ज्यांना तळागळाचं ज्ञान आहे अशी लोकं उपलब्ध नाहीत आणि मग अशा परिस्थितीत काय प्रश्न तयार होतो तो प्रश्न तयार होतो की या मुलांना शिकवायचं तर काय शिकवायचं कारण त्यांना बेसिक्सच नसतात पण ग्रामीण भागातून आलेल्या मुलांमध्ये ते आहेत जर तुमच्यातले एस एम देशमुख सर तुम्हालाही विनंती करतो की चांगली मुलं जी करू आहेत ज्यांना शिकायचं आहे जे पहिली पायरी चढायला तयार आहेत आणि ज्यांना मेहनत करायची तयार आहेत त्यांना सकाळ माध्यम समूहाच्या माध्यमातून साम टी व्हीच्या माध्यमातून मी या ठिकाणी संधी देऊ इच्छितो की त्यांनी यावं आमच्याकडे काम करावं त्यांना मासिक शिक्षणाच्या दरम्यान आमच्याकडे काम करत असताना त्यांना मानधनही काही स्वरूपात आणि बऱ्यापैकी मानधन दिलं जाईल सहा महिन्यामध्ये आम्ही तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करू जर असे कोणी होतकरी चांगली मुलं असतील तर निश्चितपणे सांगा आम्ही त्यांना नवीन टेक्नॉलॉजी शिकवायला मदत करू टेव्हीला लागणारी भाषाही शिकवण्याचा प्रयत्न काही तर सकाळ म्हणून साम म्हणून आम्ही सातत्यानं प्रयत्न करतो ग्रामीण भागातून तुम्ही बातम्या देत असतात पण अनेकांना बातमी आमच्यापर्यंत पोहोचवायची कशी ती कळतच नाही आम्ही एक छोटासा उपक्रम चालवला आहे आमच्यामधून साम हेल्पलाईन म्हणून आणि त्या हेल्पलाईनच्या माध्यमातून तुमच्यावर झालेला अन्याय जर तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवला तर तो आम्ही लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे पुढच्या काळामध्ये पत्रकार हा माध्यमातला मध्यस्थ म्हणून संपत जाईल आणि थेट पत्रकारिता सुरू होईल आणि ती थेट पत्रकारिता ती आहे ती काही प्रमाणावर व्हायला सुरुवात झालेली आहे मी अगदी एक छोटंसं उदाहरण सांगतो सर साम हेल्पलाईन हेल्पलाईन आम्ही सुरू केली आणि त्या माध्यमातून पुण्या पुण्याच्या जवळच कोणत्या तरी एका छोट्या भागातून रात्री आठ सव्वा आठ वाजता एक व्हिडिओ आला त्यामध्ये एका साधारण पन्नास साठ वर्षाचा गृहस्थ असेल तो त्याच्या सा साधारण वयाच्या एका महिला या दोघांना खूप चार पाच मुलं रस्त्यावर धोपटत होती औरंगाबादची बातमी होती सर तर खूप वाईट पद्धतीने मारत होती आणि ते व्हिडिओ बघितल्यावर मीच बसलेलो होतो मी बघितला अरे वाईट व्हिडिओ होते अगदी आम्ही त्या माणसाला परत पाठवलं निरोप दिला की काय हा विषय सगळा सांग त्याने सांगितला मग त्या बाईशी मी बोललो तिला म्हटलं एक छोटासा व्हिडिओ तुम्ही तुमचा स्वतःचा रेकॉर्ड करून पाठवा त्यांनी तो व्हिडिओ रेकॉर्ड करून पाठवला आणि त्या बाईने सांगितलं की माझ्या मुलीची छेड काढली मी आणि माझे पती त्या मुलांना समजवायला गेलो तर त्या मुलांनी आम्हालाच त्या ठिकाणी मारहाण केली आणि त्याचे ते व्हिडिओज होते पोलिसांनी सकाळी फक्त त्या मुलांना समज देऊन सोडून दिलं होतं त्यावर कोणती कारवाई केली नव्हती आम्ही रात्री साडेआठ नंतर ती बातमी लावून धरली रात्री दहा वाजता स्थानिक पी आयवर प्रेशर आलं रात्री बारा वाजता त्या सर्व गावगुंडांना अटक झाली अटक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांची ओळख परेड झाली माध्यमांसमोर आणि संध्याकाळी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्या गावगुंडांची धिंड ही गावातून काढण्यात आली मुळात जर अन्याय होतोय तर दरवेळेला झालेला अन्याय हा पत्रकारानंच त्याची वाचा फुडायला हवी असं नाही जर तुम्ही थेटपणे माध्यमांपर्यंत पोहोचू शकत असाल त्याचे दरवाजे जर माध्यम उघडे करून देत असेल तर हे शक्य आहे आणि अशा माध्यमातून पुढच्या काळात पत्रकारिता करावी लागेल अन्यथा पत्रकारिता अत्यंत विपरीत अशा परिस्थितीमध्ये येऊन पोचलेली आहे मुळात स्वतःला पत्रकारिता पत्रकार म्हणून घेतानाही संकोच व्हावा इतकी ती परिस्थिती वाईट झालेली आहे आणि त्यामुळे या परिस्थितीला जर सुधरवायचं असेल तर तुमच्या माझ्यासारख्यांचंच काम आहे तुम्ही पत्रकार असाल मी संपादक असेल संपादक म्हणून काही नाही आपण सर्व पत्रकार होतो आणि पत्रकार म्हणून ही परिस्थिती आपल्यालाच सुधरावा लागेल आपली विश्वासार्हता आपल्यालाच वाढवावी लागेल तरच आपलं अस्तित्व तर राहील नाहीतर चार स्तंभांमध्ये गेलेले जे तडे आहेत तसे तडे आपल्याही स्तंभाला आहेत आणि आपला स्तंभ हा सगळ्यात फर्जाईल सगळ्यात लवकर कोसळणारा स्तंभ आहे आणि त्यामुळे तो स्तंभ कोसळायला वेळ लागणार नाही आणि त्यामुळे विनंती एकच की आपला स्तंभ आपण जागृत आणि भक्कम ठेवायचं असेल तर आपल्याला सर्वांना मिळून एकत्रितपणे काम करावं लागेल मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आंबेगाव पत्रकार संघालाही शुभेच्छा त्यांनी या कार्यशाळेचं आयोजन केलं आणि मला इथे बोलण्याची संधी दिली त्यासाठी म्हणून खूप खूप धन्यवाद थँक्यू